विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite Police Bharti या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. राज्य उत्पादन शुल्क विभागाची परीक्षा चालू आहे आणि आज तेरा जानेवारी दोन हजार चोवीस ला पहिल्या शिफ्टचे पेपर झाल्यानंतर जीएसचे काही प्रश्न आपल्याला मिळालेले आहेत, त्या प्रश्नांचा आपण डिस्कशन करणार आहोत. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न होता, पेप्सिन हा विकार कशाशी संबंधित आहे? आता पेप्सिनवरती प्रश्न होता, विद्यार्थ्याला नेमका प्रश्न सांगता येत नव्हता, त्याने जसं सांगितलं तसा मी प्रश्न लिहिला आहे. तर लक्षात घ्या, पेप्सिन जे आहे ते एक एन्झाईम आहे. लक्षात घ्या, मानवी शरीरामध्ये अन्न पचन होण्यासाठी जे पाच प्रमुख एन्झाईम असतात, ते पाच प्रमुख एन्झाईम असतात, त्यातलं हे एक एन्झाईम आहे पेप्सिन. आणि हे जे पेप्सिन आहे हे आपल्या पचन, अन्न जे पचन होतं त्या अन्न पचनामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावतं. येस, नमस्कार सगळ्यांना. त्याच्यामध्ये आपल्या शरीरामधलं जे प्रथिने आहेत या प्रथिनेंचं पचन करण्यासाठी या पेप्सिन एन्झाईमचा उपयोग होतो. ठीक आहे, चला पुढे पुढचा प्रश्न बघा काय, सदोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत नव्याने समाविष्ट करण्यात आलेले खेळ कोणते? ठीक आहे, आता माझ्या ज्याप्रमाणे वाचण्यात आलं होतं त्याप्रमाणे चार नवीन खेळांना या ठिकाणी मान्यता द्यायचं असं ठरलं होतं. त्यामध्ये मग लक्षात घ्या कोणते कोणते खेळ आहे. पहिला आहे त्याच्यामध्ये पेंचाक सिलट, दुसरा तुमचा आहे रोल बॉल, तिसरा आहे स्क्वे मार्शल आर्ट आणि चौथा आहे लगोरी. ठीक आहे, आता ही जी काही थर्टी सेवन राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा आहे ही कुठे पार पडलेली आहे? गोव्यामध्ये. ठीक आहे, कुठे पार पडली दोन हजार तेवीस ला? गोव्यामध्ये. आणि अर्थात गोव्यामध्ये ज्या स्टेडियमवरती पार पडली ते स्टेडियम म्हणजे आपलं मनोहर पर्रीकर इंडोर स्टेडियम. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, तेलंगणा, हा याच्यावरती घेऊया आपण. बघा पुढचा प्रश्न बघा, तेलंगणा व महाराष्ट्राची सीमा निश्चित करणारी नदी, याचं उत्तर अर्थात आलं पाहिजे प्राणहिता. ठीक आहे, याचं उत्तर काय आलं पाहिजे? प्राणहिता. आता प्राणहिता ही गोदावरीची काय आहे? उपनदी आहे. लक्षात घ्या, गोदावरीची उपनदी.
ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, ज्यांना उत्तर येत आहेत त्यांनी कमेंटमध्ये उत्तर दिले तरी चालणार आहेत. चला पुढचा प्रश्न बघा, दोन हजार एकवीस बावीस नुसार महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक उत्पादन कोणत्या पिकाचे झाले? ठीक आहे, कोणत्या पिकाचे झाले? चला याचं उत्तर कोण देईल? याचं उत्तर लक्षात घ्या, दोन हजार एकवीस बावीस महाराष्ट्रात सर्वाधिक उत्पादन कोणत्या पिकाचे झाले? बघा आता जो काही महाराष्ट्राचा इकॉनॉमिकल सर्वे आहे त्यानुसार महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त उत्पादन जे झालं ते त्यांनी ऑप्शन दिले होते बघा, लक्षात घ्या. त्यांनी सांगितलं होतं ऊस, त्यानंतर ऑप्शन होता तांदूळ, त्यानंतर होतं तुमचं कापूस आणि सोयाबीन, कापूस आणि सोयाबीन. आता जर आपण दोन दोन हजार एकवीस बावीसचा जर महाराष्ट्राचा इकॉनॉमिकल सर्वे पाहिला तर त्या सर्वेमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सर्वात जास्त उत्पादन जे आहे ते ऊसाचं आहे महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर मग ते उत्पादन कापसाचं आहे दोन नंबरला, म्हणजे एक नंबर ऊस आहे, दोन नंबर कापूस आहे. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न बघा काय आहे. चला पुढचा प्रश्न, सर्वात जास्त घनता असलेले राज्य विचारले होते, सांगा उत्तर. सर्वात जास्त घनता असलेले राज्य कोण सांगेल? सर्वात जास्त घनता असलेले राज्य, येस बिहार, एकदम बरोबर अविनाश. सर्वात जास्त घनता कुठल्या राज्याची आहे मग भारतामध्ये? बिहारची आहे, लक्षात घ्या, बिहारची आहे. किती आहे ती सर्वात जास्त? अकराशे सहा, म्हणजेच प्रत्येक चौरस किलोमीटरमध्ये, एका चौरस किलोमीटरमध्ये अकराशे सहा लोक राहतात बिहारमध्ये. सर्वात जास्त राज्य कुठलं आहे तर बिहार आहे. आणि बिहार नंतर मग आपल्या सगळ्यांना माहिती कुठलं आहे, पश्चिम बंगाल आहे. बिहार नंतर पश्चिम बंगाल आहे, बिहार नंतर पश्चिम बंगाल आहे, ते आहे एक हजार अठ्ठावीस. आता काल परवाच याच्यावरती प्रश्न आला होता विद्यार्थी मित्रांनो की सर्वात जास्त घनता असलेलं केंद्रशासित प्रदेश विचारला होता कालच्या परवाच्या शिफ्टला, तर ते आहे मग दिल्ली. काय आहे ते? दिल्ली. किती आहे दिल्लीची? तर दिल्लीची आहे अकरा हजार दोनशे सत्त्याण्णव, सर्वात जास्त दिल्लीमध्ये आहे. ठीक आहे. भारताची विचारली तर मला वाटतं भारताची तीनशे ब्याऐंशी आहे आणि महाराष्ट्राची तीनशे पासष्ट आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया आपण. सजीवांचे पाच प्रकारे वर्गीकरण कोणी केले? हा, याचं उत्तर सांगा. सजीवांचं पाच प्रकारे वर्गीकरण कोणी केले? बघा, एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये हे वर्गीकरण एका शास्त्रज्ञाच्या माध्यमातून करण्यात आलं. त्या शास्त्रज्ञाचं नाव काय आहे? रॉबर्ट व्हिटाकर किंवा व्हिटकर. ठीक आहे, रॉबर्ट व्हिटकर यांनी सजीवांचं पाच प्रकारे वर्गीकरण केलं. पहिलं म्हणजे तुमचं प्राणी, दुसरं वनस्पती, तिसरं तुमचं बुरशी आणि चौथं प्रोटिस्ट आणि पाचवं मोनेरा. या पाच प्रकारचं वर्गीकरण जे आहे ते व्हिटाकर यांनी केलेलं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणते धरण महाराष्ट्रामध्ये नाही असा प्रश्न होता आणि याचे ऑप्शन जे आहे ते विद्यार्थ्यांनी सांगितलेले आहे. याचे ऑप्शन बघा काय काय होते. याचा पहिला ऑप्शन होता जायकवाडी, दुसरा ऑप्शन होता कोयना, तिसरा ऑप्शन होता ईशापूर आणि चौथा ऑप्शन होता माही. चला सांगा याचं उत्तर काय? याचं उत्तर काय? महाराष्ट्रामध्ये कोणते धरण नाही असं विचारलेलं आहे. हा, येस, हा, महाराष्ट्रामध्ये कोणतं धरण नाही तर महाराष्ट्रामध्ये माही हे धरण नाही, बरोबर आहे. चार नंबरचं ऑप्शन हे हे उत्तर बरोबर आहे, माही. माही कुठे आहे हो मग? माही हे राजस्थानमध्ये आहे. कुठे आहे? राजस्थानमध्ये. माझा मला सांगा जायकवाडी कुठे आहे, कोयना कुठे आहे, ईशापूर कुठे? एकदम सोपे प्रश्न आहे, प्रश्न रिपीट होतात म्हणून तुम्हाला विचारतोय. चला, जायकवाडी सगळ्यांना माहिती आहे, छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. हा, कोयना सातारा आणि ईशापूर हिंगोली आणि यवतमाळच्या बाउंड्रीवर. ठीक आहे.
हिंगोली प्लस यवतमाळ. चला पुढचा प्रश्न बघा, शौर्य पुरस्कार मिळवणारी पहिली महिला विंग कमांडर कोण आहे? ठीक आहे, चला शौर्य पुरस्कार मिळवणारी पहिली महिला विंग कमांडर कोण आहे? बघा ही पहिलीच महिला आहे आणि याचं अर्थात उत्तर काय असलं पाहिजे? दीपिका मिश्रा. ठीक आहे, काय उत्तर याचं? दीपिका मिश्रा. ठीक आहे, आता बघा विद्यार्थी मित्रांनो, दीपिका मिश्रा ह्या पायलट आहेत. ठीक आहे, भारतीय वायुसेनेमध्ये हेलिकॉप्टर पायलट आहेत त्या. ठीक आहे, आणि यांना हा शौर्य पुरस्कार का देण्यात आला लक्षात घ्या. बरं, शौर्य पुरस्कार हा कोणता आहे? वायुसेनेचा आहे, लक्षात घ्या, वायुसेना. का दिला यांना? तर अर्थात मध्य प्रदेशमध्ये जेव्हा पूर आला होता त्या पुरामध्ये यांनी खूप चांगलं काम केलं, ज्याला आपण म्हणतो की अदम्य साहस दाखवलं, त्यामुळे यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, चला दीपिका मिश्रा हे नाव लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, कॉप ट्वेंटी एट हवामान बदल परिषद दोन हजार तेवीस कुठे झाली होती? ठीक आहे, ठीक आहे, ज्याला आपण United Nation climate change conference असंही म्हणतो. ही जी परिषद आहे, ही परिषद दोन हजार तेवीस ची परिषद कुठे झाली होती? तर ही झाली होती यू ए ई अर्थात संयुक्त अरब अमिराती अर्थात दुबई. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न होता खानदेश, खानदेशामध्ये कोणत्या नदीचे खोरे आहेत? ठीक आहे, खानदेशामध्ये कोणत्या नदीचे खोरे आहेत? हा याच्यावर घेतलेला नाही वाटतं प्रश्न. खानदेशामध्ये खानदेशामध्ये कोणत्या नदीचे खोरे आहे? चला सांगा उत्तर. यस, तापी. खानदेशामध्ये तापी नदीचं खोरं आहे, बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न, नाशिक जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याच्या सीमा लागलेल्या आहेत असा प्रश्न आहे पुढचा. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, नाशिक जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत? चला पटपट उत्तर सांगा. चला कोण सांगते याचं उत्तर? अच्छा, लागलेल्या नाही असा होता का प्रश्न? माऊली म्हणतायत की लागलेला नाही अशा प्रश्न होते. आपण घेतलाय लागलेले आहेत. चला मग इथं इथे नाही करतो मी, इथे मी नाही करतो. आता बघा, कोणत्या जिल्ह्याच्या लागलेल्या नाहीत हे समजण्यासाठी सुद्धा कोणत्या कोणत्या जिल्ह्याच्या सीमा लागलेल्या आहेत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, तर तुम्हाला उत्तर देता येईल. ठीक आहे, हरकत नाही. चला मग आता कोणते कोणते जिल्हे आहेत सांगा जे ज्याला नाशिक जिल्ह्याच्या सीमा जुळतात किंवा लागलेल्या आहेत. तर बघा, पहिला आहे तुमचा धुळे, नंतर आहे तुमचं जळगाव, नंतर आहे छत्रपती संभाजीनगर, नंतर आहे अहमदनगर, नंतर आहे ठाणे आणि नंतर आहे पालघर. ठीक आहे, एक दोन तीन चार पाच आणि सहा हे सहा जिल्हे आहेत. या सहा जिल्ह्यांच्या सीमा या नाशिक जिल्ह्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. आता याच्या व्यतिरिक्त ऑप्शन मध्ये जो जिल्हा असेल त्याचं उत्तर असणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न होता की मूल मूलभूत अधिकारावरती काहीतरी प्रश्न होता असं सांगितलं. मूलभूत अधिकार, आता मूलभूत अधिकार आपल्याला कुठे बघायला भेटतात? भारताच्या राज्यघटनेमध्ये हे मूलभूत अधिकार आपल्याला आहेत भाग नंबर तीन मध्ये. कुठे आहेत? भाग नंबर तीन मध्ये, कलम बारा ते पस्तीस. विद्यार्थी मित्रांनो, त्याच पद्धतीनं हे जे मूलभूत अधिकार आहेत हे कसे आहेत? न्यायप्रविष्ट आहेत. म्हणजेच जर यांचं उल्लंघन झालं तर आपल्याला न्यायालयात जाता येतं. कलम बत्तीस वापरून आपल्याला सुप्रीम कोर्टात जाता येतं, कलम दोनशे सव्वीस वापरून आपल्याला हायकोर्टात जाता येतं. आणि एकंदरीत सहा प्रकारचे मूलभूत हक्क आपल्या राज्यघटनेमध्ये दिलेले आहेत. आता नेमका प्रश्न काय होता हे कळलेलं नाही, त्यामुळे थोडीशी हिस्ट्री तुम्हाला मी सांगितली. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आहे जी ट्वेंटी परिषद, जी ट्वेंटी परिषद, जी ट्वेंटी परिषद दोन हजार तेवीस याच्यावरती प्रश्न होता की ही कुठे पार पडली? तर आपण सगळ्यांना माहिती आहे जी ट्वेंटी परिषद ही भारतामध्येच म्हणजे दिल्लीमध्ये पार पडलेली आहे. कुठे? दिल्लीमध्ये.
ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आज एवढेच प्रश्न आपल्याला समजू शकलेले आहेत. हा, मॅग्ना कार्टाई म्हणतात, भाग तीनला भारताचा काय म्हणतात? मॅग्ना कार्टाई म्हणतात. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हे एवढे प्रश्न आज आपल्याला माहिती पडलेले आहेत. आपण काय करूया, आपण संध्याकाळी डिटेलमध्ये अनालिसिस घेऊया तिन्ही शिफ्टचं. ठीक आहे, तेव्हा चॅनलवरती नवीन असाल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया संध्याकाळी, लाईव्ह सेशन घेऊया आणि संध्याकाळी जास्तीत जास्त प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, चलो पुन्हा भेटूया संध्याकाळी, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.